आगरी कोली.
जय आगरी कोळी.
ये बाडी.
जय आगरी कोळी.
लाइटिंग मध्ये प्रेम मंदिर काय सुंदर दिसतं मंडळी. इन the world सात अजुबे इस दुनिया में सात आश्चर्य आहे त्या जगात आणि त्यातला हा एक आश्चर्य म्हणजेच आपला ताजमहल. Breakfast with this beautiful view. So महाराष्ट्रातले वारकरी संप्रदाय दिसतोय मला. रामकृष्ण हरी. समोर आहे तुमच्या ताजमहल. म्हणून सुद्धा आपली इंडियन संस्कृती जपतायत. इकडे येऊन आपले इंडियन कल्चरचे जे ड्रेसिंग सेन्स आहेत ते ते हे करतायत. हा बघा लॉकी फर्गसन, न्यूजीलैंड का बॉलर. ये तू सिग्नेचर बेचेगा ना, ये पेज इतना फाड़ के 1-2 करोड़ ऐसे ही उसका बोली लग जाएगा. आदेश पटेल का सिग्नेचर है, याद रखना. होता. सो हा सगळा मथुराचा मस्तपैकी तुम्हाला दर्शन मी. हरे कृष्ण.
राधे कृष्णा.
राधे कृष्णा.
हाथ करो और हसो प्रेम से आहा.
हा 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 हा. मंडळी, प्रेम मंदिरला गर्दी बघा. चारी साईडने तुम्हाला असा मिळेल आणि प्रेमाचं मंदिर आहे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर तुम्ही आपली सिरीज बघत असाल. आजचा दिवस आहे सातवा ना? आजचा दिवस आहे सातवा आणि आम्ही तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, आम्ही आग्रामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि तुम्हाला हॉटेलचा व्ह्यू जर दाखवला ना, एक नंबर. तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. हा दिसतोय का तुम्हाला? हे कितवा? सहावा दिवस आहे आजचा. ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. असं काय आमचं हॉटेल आणि समोरच आहे ताजमहल. सो आता आम्ही ब्रेकफास्ट ऑर्डर केला आहे, तर बघूया, ब्रेकफास्ट आल्यावरच भेटूया आपण. काहीसा आमचा ब्रेकफास्ट, thank you. असा काहीसा आमचा ब्रेकफास्ट आलेला आहे. इकडे पनीर पराठा आहे, आलू पराठा आहे आणि इकडे पोहा आहे. असा काहीसा breakfast with this beautiful view. So enjoy करणार आहोत आम्ही ब्रेकफास्ट. सो भेटूया आता. हा ब्रेकफास्ट संपूर्णच हा ताजचा इथून वरचा फक्त टोक दिसतोय मंडळी, बेस नाही दिसत आहे. पण तू काय सांगितलं त्याला?
Extra coffee.
फुकट भेटला म्हणजे दोन दोन कॉफी, दोन दोन शुगरचे पॅकेट आहे ना मंडळी. आता सोबत दोन दिलेत, ते दोन टाकून झाले आता आणि त्याच्यात कॉफी पण त्याला दोन पाहिजे. भाई वा. दादा, काय तो डायलॉग? विनोद दा, काय डायलॉग?
फुकट ते
फुकट ते पौष्टिक. म्हणून दोन दोन तीन तीन पाकिट टाकते मंडळी. अशी सगळी आहे. आणि आता भेटतोय थोडासा चाय कॉफी पिऊनच.
आणि ऐक ना, तिकडं याला स्टारबक्सला चार्जेबल आयटम असतात, तर तिथे नाही घेणार.
बोल ना.
तिथे कॉफी ऑलरेडी स्ट्रॉंगच असते.
मग तिथे जाल का सांगायला ए,
इथं दोन दोन तीन तीन पॉकेट म्हणजे शुगरची तीन पॅकेट घेतली, आता कॉफीचे दोन पॅकेट टाकले त्याच्यात. भेटूया आता मंडळी कॉफी पिऊनच. आमचा दुसरा ब्लॉगर चालू झालेला आहे. आणि हा बघ, जैनी इथं पण खतारा घातला. काय बोलशील याला? जिथं जाल तिथं खतारा घालतं. खतारा इन the sense घाण. <laughs> काय काय खतारा काय शब्द बोलेल. एनिवेज, बाय the way, हा व्ह्यू सोबत आणि इकडे या आम्ही जिथे स्टे केला ना, इकडे फॉरेनर्स जास्त व्हिजिट करतात because of हा जरा हॉटेल तुम्ही रात्री तुम्हाला बोललो जरा एकदम भारी वाईब्स येतात विथ this beautiful view. त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. आणि इकडे बघा तुम्ही, फॉरेनर सुद्धा ब्रेकफास्ट करतात. Hey guys, where are you from?
Spain.
Yeah, three of
Three also Spain, right?
He's adopted.
He's adopted.
Like he's Spanish as well, yeah.
Okay, and you both also Italy. आणि हे दोघे इटलीचे आहेत, हे स्पेनचे आहेत. सो असे सगळे फॉरेनर सोबत आमचे फॉरेनर बघा, हे <laughs> इंडियन फॉरेनर बघा, एक तर तिकडे गेले हॅलो करायला.
ओजी आहे तो, ओजी.
तो ओजी इंडियन फॉरेनर आहे.
तो ब्रिटिश आहे.
सो मंडळी, ब्रेकफास्ट वगैरे झालाय आणि आता आम्ही हॉटेल सोडत नाही आहोत. फक्त इथून आता आम्ही जाणार आहोत ताजला. थोडंसं Taj आम्ही एक्सप्लोअर करू, then मग आम्ही जाणार हॉटेल चेकआउट करून मथुराला.
500 metre away from here. वो पियाजी ना पण This is coriander, means in Indian it's called dhania.
Okay. Dhania.
Yeah.
Yeah, because she doesn't like it.
Say hey buddy, say Jai Maharashtra.
What does that mean?
That means my state was Maharashtra.
Maharashtra is our state, Mumbai. Yeah.
Just say Jai Maharashtra
Jai Maharashtra.
and say Jai Agri Koli.
Jai Agricole.
Yeah, buddy.
Jai Agricole.
Yes, thank you so much. आम्ही हॉटेलमधून निघून आम्हाला ताजमहल आम्हाला इथून वॉकेबल डिस्टन्सवर आहे. सो आता आम्ही चालतच चाललो आहोत, कारण काहीतरी 800 की 700 मीटरवर काहीतरी ताजमहल वरतो तर तुम्हाला दिसत होता, तर 500-600 मीटर तर आपण चालूच शकतो. सो आता चाललोय आम्ही ताजमहल. महाराष्ट्रातले वारकरी संप्रदाय दिसतोय मला. रामकृष्ण हरी. हे बघा, सगळे वारकरी दिसतात, असे पांडुरंगाच्या नगरीतलेच दिसतात. असं काही जणू काही आपली टोपी, आपला सदरा महाराष्ट्रातला. बोला हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी माऊली. So आपल्या महाराष्ट्रातले बरेचसे आपल्याला भेटले आणि आता आपली मंडळी गेली पुढं. तर बघू इकडे आता बऱ्यापैकी पोहोचलो आपण. आता आपण पोहोचलो आहोत ताजमहल पूर्वी प्रवेश द्वार में आपका स्वागत आहे. आणि मंडळी, तिकीट्स आम्ही काढलेले आहेत. तिकीट्स तुम्हाला मी सांगतो, 50 रुपये. जर तुम्ही फक्त बाहेर नाही जाणार असाल ना, म्हणजे ताजच्या आतमध्ये एंट्री आहे तो 50 रुपयाला तिकीट आहे. आणि ताजच्या जर तुम्ही आतमध्ये जात असाल तर तुम्हाला तो पडेल 250 रुपयाला तिकीट, म्हणजे 250ला. आणि जर तुम्ही तिकीटला लाईन नसेल लावणार, पटकन काढणार असेल तर इकडे आहेत शॉप, हे तुम्हाला पर तिकीट 20 रुपीज घेतात आणि लगेच अप्रॉक्सिमेटली काढून देतात. सो आता आम्ही लाईनला चालू, आमची एंट्री होते. आता आम्ही सिक्युरिटी चेक क्रॉस केली आणि आम्हाला थांबवलं गेलं, कारण विनोद दादाला लागतं माईक लावून ब्लॉग करायला. त्यांनी त्याचा कॅमेरा अलाव केला. हा बघा, कॅमेरा कुठे आपला? कॅमेरा त्याचा अलाव केला, पण त्याला माईक त्याचा अलाव नाही केला. त्याच्यामुळे आम्हाला अडवलं होतं आणि म्हणून आमचा 15 ते 20 मिनिटं गेली. त्याच्यामुळे आता आम्ही एंट्री करतोय ताजमहलमध्ये. पुढच्या वेळी लक्षात ठेवा, माईक घेऊन येऊ नको. माझ्यासारखी ब्लॉगिंग आहे ना बिना माईकची, पण त्याला आवाज कसा लागतो. <laughs> सो मंडळी, बघू आमचं दोघं जण कुठे आहेत. हेच जयवीर मागात. आता एंट्री करतो आम्ही, चला पुढे. तुम्ही इकडनं येता मंडळी, सुरुवात इकडनं होते.
नाही, काय लाल आहे.
काय ताजमहल कुठं आले अजून? ताजमहल बोलतो व्हाईट, असं लाल कुठून आला? थांब ना, अभी तो झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
मला माहिती आहे, मी आलेलो आहे.
आणि इकडे मंडळी खूप मस्त मेंटेन ठेवलेला आहे गार्डन वगैरे. हा बघा, सुंदर. मला वाटतं काम चालू आहे काहीतरी, कलर पेंटिंग वगैरे असावं मे बी. आणि मस्त वाटतंय, वाईब्स भारी येत आहेत. पब्लिक पण जरा जेवढं ऍक्सेप्टेड केलं होतं त्याच्यापेक्षा जरा कमीच आहे, कारण आज मंडे आहे, जरा काही सुट्टी बिट्टी नाही आहे, त्याच्यामुळे जरा कमीच वाटतं. म्हणजे आहे पब्लिक बऱ्यापैकी आहे, पण ॲक्सेप्टेड थोडी जास्त होती. पण ठीक आहे, झाडं वगैरे एकदम मस्त मेंटेन केले आहेत मंडळी, भारी वाटतं. आणि फोटोग्राफर बाबा बाबा पुरे झुंड में खडे फोटोग्राफर. मंडळी, हा काही दरवाजा आहे का काय आपल्याला माहिती नाही, मग काहीतरी हिस्ट्री असेलच, पण <coughs> सुंदर आहे याचा पण कलाकृती. आणि इकडचा असा व्ह्यू तुम्ही आता मगाशी माझ्या ब्लॉगमध्ये बघितलाच, सुंदर व्ह्यू आहे. अजून ताजच्या इथे आपण पोहोचलेलो नाही आहोत, आपण आता ताजच्या इथे लवकरच पोहोचू. इथून गेला की समोरच ताज येतो बघा, तुम्हाला थोडासा दिसत असेल. सो चला बघूया कसं काय येते. आणि आपली मंडळी पण पुढे गेले. कोण इथे पण नेटवर्क नाही आहे मंडळी, येत असेल तर सोबत राहायला म्हणजे राहा, तिथे नेटवर्क नाही आहे. आता बघू आपली मंडळी कुठे गेले, भेटूया पुढे. मंडळी समोर आहे तुमचा ताजमहल, असा काहीसा आहे, लांबून दिसतोय तुम्हाला. आणि आम्ही बघूया पुढे कसं काय. इथे पण एक <coughs> झुमर वगैरे आहे जुन्या काळातला. आणि मंडळी हा बघा, इकडे फोटोग्राफीला पूर्ण जमाबंदी झालेली आहे. तुम्हाला ताज दिसत असेल आपल्या ब्लॉगमध्ये. हा असा काहीसा ताज आहे समोरच आपल्या, काय सुंदर आहे मंडळी, एक नंबर वाटतंय आपल्या ब्लॉगमध्ये सुद्धा. आणि इकडनंच तुम्ही पूर्ण नजारे घेऊ शकता. अजून आपण पुढे वगैरे जाऊयात, इकडनं तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतोय आपण ताजमहलचा. इकडे पण काहीतरी आहेत असेल, याचा इतिहास आपल्याला काही माहिती नाही, असेल तुम्ही कमेंट करून सांगाच. आणि हे आहे, आणि आता आपण इकडनं एंट्री केली, तिकडे पण तसाच काहीतरी आहे स्ट्रक्चर, काय असेल नाही, मे बी शो पण असू शकते, मे बी काही इतिहास पण असू शकतो. आणि तिकडनं एंट्री होते आपली, तिकडनं एंट्री झालं झालं तुम्हाला डायरेक्ट समोर दिसतो ताज. आपली एक गोष्ट बघून भारी वाटते का फॉरेनर सुद्धा आपली इंडियन संस्कृती जपतायत इकडे येऊन, आपले इंडियन कल्चरचे जे ड्रेसिंग सेन्स आहेत ते ते हे करतायत, इकडे येऊन इंडियासारखे कपडे घालतायत. सो खूप प्राऊड मोमेंट वाटतं की इंडियाच्या बाहेरचे लोक पण आपली संस्कृती जपतायत. सो आणि ते त्याच्यापेक्षा याच्यात जास्त भारी वाटतात ॲक्च्युअली. सो असे सगळे, आणि इकडे फॉरेनर्सने जास्त व्हिजिट केलं आहे. ताजचा एक हे आहे, इकडे पण सेम आहे, तिकडे पण सेम आहे. आणि चारी साईडला जो पण गोष्टी आहेत ना त्या प्रत्येक गोष्ट डबल आहे. मी जरा नोटीस केलं, हे बघा तिकडे पण सेम, इकडे पण सेम. तर जे पण गोष्ट आहे ती डबल आहे, फक्त दोनच गोष्टी सिंगल आहेत. एक म्हणजे एंट्रीचा गेट, आणि भाई याला तर डबल होणं शक्यच नाहीये. हे काय शक्य आहे का काका? मी प्रत्येक गोष्ट डबल बोललो, ही गोष्ट डबलच होऊ शकत नाही हा. त्याच्यामुळं ही गोष्ट तर सिंगलच आहे. आणि पाणी थोडा काळा झालेला साफ करायला माणसं पाठवावं लागतील आपल्या. बघू आता पुढे कसं काय ते. आणि आता चाललो मी वरती, बघू वरतून काय शूट वगैरे यांचे फोटो सेशन करायचं आहे. आणि गर्दीत बऱ्यापैकी गर्दी आहे मंडळी, बाहेरून वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल.
आणि आम्हाला भेटलेलं आपल्या साताऱ्याचे मंडळी भेटले आहे, मराठी मंडळी आपली. सो त्याने आम्हाला फोटो काढायला सांगलाय. आमचे लग्न झाले, आम्हाला विचारतात का बोलतो कपलची पोस्ट सांगा. आता हमरी का शादी हुई का? आता यांचं लग्न झालं, यांनी आम्हाला सांगायचं तर आम्हाला उलट विचारतात. तरी पण आम्ही बऱ्यापैकी पोस्ट दिलेली आहे त्यांना. सो आता तुमचा काढतो फोटो हा पोजमध्ये. Seven wonders in the world, सात अजुबे इस दुनिया में, सात आश्चर्य आहे त्या जगात आणि त्यातला हा एक आश्चर्य म्हणजेच आपला ताजमहल, आपला इंडियाचा. आणि ह्याला the queen of the love असं, the queen of the love, right?
Symbol of love.
Symbol of love. आणि ते म्हणतात ना का ताजमहल, पहिल्यांदा काय बोलला तो? क्वीन. ताज म्हणजे क्वीन्स Queens crown आणि महल म्हणजे बिल्डिंग म्हणा काय वडेवर.
Crown.
सो असं असं काहीसं मस्त वाटतंय बघायला, खूप भारी वाटतंय आणि खरंच अजुबाच एक म्हणायला लागेल, कारण ते कलाकृती फोटोपेक्षा समोर जास्त बेटर वाटते. तुम्ही समोर आल्यानंतर, तुम्ही बरेचसे लोक आलेच असेल ताजमहलला काही म्हणजे आपल्या इकडची, पण आल्यानंतर तो फील वेगळा आहे फोटोपेक्षा. आणि असं वाटतं की किती छोटे आहे. जेव्हा मी कॅमेरामध्ये बघतो आणि जेव्हा मी समोरून बघतो ना, ते खूप ह्यूज आहे, म्हणजे खूप मोठं आहे. सो असं काय तिकडचा एरिया पण खूप मस्त हे म्हणजे लाईक हे ठेवतात ते नीट आणि क्लीन. एक कचरा दिसणार तुम्हाला काहीच नाही. जे आता पण तुम्ही जे जे बघितलं ना, ते तुम्ही आपल्या 50 रुपयाच्या तिकीटमध्ये बघू शकता. आणि आता आम्ही एंट्री केले मेन, ज्यासाठी तुम्हाला 150 रुपये एक्स्ट्रा पे करावं लागतं, म्हणजे टोटल 200 रुपये तुम्हाला पे करावं लागतात इकडे आतमध्ये जाण्यासाठी. आतमध्ये जायला आता बघूया आतमध्ये काय असेल. हे कंटाळलेला जय, तरी आता जबरदस्त आणलाय मी. आता आतमध्ये गेलो होतो, आतमध्ये काय एवढं इंटरेस्टिंग वाटलं, फक्त ते एक हे कबर आहे ते, बाकी काही नाही आहे, कबर आहे. त्याच्यामुळे आतमध्ये कॅमेरा पण अलाउड नव्हता. आणि आता बाहेर आलोय आणि सुंदर नदी आणि काय तो दृश्य खरंच. हा बघा एक स्तंभ आहे आणि खूप भारी वाटतं मंडळी हे बघून सर्व. एक नंबर वाईब्स येत आहेत इकडे. आणि एवढं ऊन आहे वरती पण थंडी नाही लागत आहे, आपला गरम नाही होत आहे आणि थंडी पण लागत नाही. लाईक टेम्परेचर 22, 23 असं वाटतंय. सो बेटर फील करतोय. आणि नदी आणि हा सो हे मला तर ना याच्यापेक्षा पण हे बेटर वाटतं म्हणजे बघायला, म्हणजे हे हाच बेटर, बट ऑब्विस आहे, पण हे पण काहीतरी भारी वाटते बघायला. सो असं सगळं आहे. सो व्हिजिट करा, पण माझं ऐकाल तर तो 200वाला तिकीट घेऊन काय उपयोग नाही आहे, 50वालाच घ्या, कारण इकडे आतमध्ये काय बघण्यासारखं नाही आहे, बाहेरच बघण्यासारखं आहे जे पण आहे ते. इथे बोला किंवा तिथे ताज तर काय चारी साईडून दिसू त्यात काही नवीन नाही आहे. आणि ताजचे एक वैशिष्ट्य, तुम्ही इकडून बघा, तिकडून बघा, तिकडून बघा, का चारी साईडनं बघा, तुम्हाला ताज सेमच दिसणार आहे. सो असं सगळं आहे प्लेस. इकडचं हिस्टॉरिकल प्लेस बघून मला आठवण आलीच होती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि आठवण येताच त्यांचं आपलं काहीतरी दिसलंय, ते म्हणजे आमचं इमान रायगडाच्या मातीशी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मंडळी, आमचा एक प्लॅन स्कीम होते. हा बघा, हा आहे आग्रा फोर्ट, जो की इथून आहे फक्त आणि फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर, 2.5 किलोमीटरच्या अंतरावर. आणि त्या आग्रा फोर्टला राहत होते शहाजहां, अकबर, शहाजहांचे वडील अकबर वगैरे सर्व तिकडे राहत होते आग्रा फोर्टवर. आणि हे फक्त त्यांनी एक याच्यासाठी बांधलं होतं, तुम्हाला तर माहिती आहे कशासाठी बांधलं होतं. आणि तिथे ते राहत होते आणि तिथून ते शासन करत होते पूर्ण भारतावर. तो आग्रा फोर्ट तिकडे हा बघा.
हा तो आग्रा फोर्ट आहे. आता आम्ही जाणार होतो, पण आमच्याकडे टाइम कमी आहे, कारण आपल्याला जायचं मथुराला. सो आता पटापट निघतो इथून आणि भेटूया आपण पुढे.
ढेपे पाटील, ढेपे पाटील.
चला, पुन्हा एकदा आम्ही पोचलो आहोत आमच्या हॉटेलला, जिकडे आम्ही रात्रीपासून आहे. आणि आता इथे जेवण करून निघणार आहेत, कारण आता असंही खूप टाइम झाला आहे, 1:30 वाजायला आले, म्हणजे 1:15 झाला आहे. सो आता इकडनंच जेवण निघूया. लिफ्टने आलो असतो तर बरं पडलं असतं. मी पायऱ्या निवडल्या आणि आता मलाच थोडा दम लागला, कारण खूप दिवस जिम बिम सगळं बंद आहे. आणि आता हे लोक कुठे बसले? अरे वरती नाही बसले, ताज व्ह्यू घ्यायला नाही बसले तुम्ही?
आता
इथून पण दिसतोय. चलो मिलते अभी.
यांनी का असं
हेल आणि स्टार्टर सांगितलेलं आहे आम्ही. काय आहे स्टार्टरमध्ये आज? काय मागवलं? मी तर खाली होतो.
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली आहे मंडळी. असं भेटूया आता खाऊनच.
हॅलो हॅलो.
जेवण आलेलं आहे आपला आणि लबाबदार पनीर आहे, रोटी आहेत. आणि इकडनं जी मंडळी हवा येते ना, ताजमहल काय रे गायब झाला, थोडासा दिसतो हा.
तो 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 ताजमहल.
हा बघा, तो इकडनं जी हवा येते ना मंडळी, खूप थंडी लागते बिना पंख्याची. इकडे कुठेच पंखा नाही. आपण सकाळी बसलो तो वरती होतो, आता खाली आलो आणि अशा व्ह्यू सोबत आपण जेवणार आहोत आता. सो भेटूया आता आपण जेवूनच. दुसरी भाजी आणि पहिल्यांदा खातोय मी. मी सोया चाप खायला. जय भाऊ विजयदानी त्यांची फर्स्ट टाइम भाजीमध्ये खातोय मी सोयाचाप.
सोयाचाप मसाला. सोयाचा मसाला.
आपण जे स्ट्रीट फूड खाल्लेलं आहे मी भरपूर वेळा, पण भाजीमध्ये सोयाचाप पहिल्यांदा खातोय.
तुला माहित आहे सोयाचा मसाला?
आणि आपला आलेला आहे भाऊ.
तो
भाऊने आम्हाला सपोर्ट केलाय, thank you for that.
माझं नाव कृष्णा आहे.
आई काय कसं कसं नाही नाही, तू कसं मला.
कृष्णा. माझं नाव कृष्णा आहे.
माझं नाव कृष्णा आहे.
ए तो ठाण्याला त्याचा काका राहतो.
<coughs> ठाण्याला काका राहतो तुझा? ठाण्याला काका राहतो.
काटन रोड, थानामध्ये काटन रोड.
तो यादव माहिती आहे का तुम्हाला मंडळी इंस्टाग्रामला? तसा अर्धावट मराठी अर्धाच हिंदी बोलतो तो.
Cotton road, Cotton road, Dadoji Kondadev stadium आहे ना.
घाटन रोड. अरे दादा, इथं आपल्या कलेक्टर ऑफिसच्या स्टेडियमला
ए हिंदी नाही, मराठी बोलायचं, मराठी.
मराठी जास्ती नाही येते मला,
स्टेशन जवळ आहे.
मग केवढी येते
प्रॉपर नाही येते.
अरे मग जेवढी बोलतो तेवढी
तुला?
हो, एवढी येते मला.
आमच्या महाराष्ट्रात जे राहतात त्यांना पण नाही येत.
मग जेवढी येते तेवढे महाराष्ट्र संस्कृती जपतोय भाऊ.
तुला जेवढी येते तेवढी आमच्या महाराष्ट्रात राहतात ना त्यांना पण येत.
जय महाराष्ट्र. यस बडी मंडळी, हा बघा लॉकी फर्गसन, न्यूझीलंडचा बॉलर लॉकी फर्गसन आले, तसाच दिसतं. हॉटेल वाले को मेरा ऑटोग्राफ चाहिए. <laughs> काही ऑटोग्राफ बिटोग्राफ नाही मंडळी, इथे सिग्नेचर आहे. यहाँ पे, यहाँ पे है ना? ये तो सिग्नेचर बेचेगा ना, ये पेज इतना फाड़ के 1-2 करोड़ ऐसे ही उसका बोली लग जाएगा. आदेश पटेल का सिग्नेचर है, याद रखना. चलो bye bye. By the way service बहुत अच्छी थी, नाइस टू मीट you. अगले बार कभी आगरा आऊंगा तो यही बुक करूंगा, डोंट 200 टक्का. बोल रहा है क्या बोल रहा है शाहरुख खान?
नहीं, मैं वैसे मेरा नाम, रियल नाम अभय तिवारी। <laughs> मजाक कर रहा था।
तबाही शाहरुख ये बोलते मला पण घे ब्लॉग मध्ये. हमारी भाषा में बोले मेरे को भी लो ब्लॉग में, अभी तू फेमस हो जाएगा, अभी सब तेरे को मैसेज वैसेज करेंगे सब लड़कियां विड़कियां सब.
अच्छा अच्छा अच्छा, अरे वाह वाह वाह। नहीं भाई, मुझे लड़की मिस करेगी लड़कियां।
हाँ.
चलो, nice to meet you also.
ठीक है, मजाक कर रहे हैं, thank you so much.
नहीं नहीं, ठीक है ठीक है, मजाक तो भाई जिंदगी.
कैसा लगा आपको हॉस्टल में? How was the feel?
मस्त, एक नंबर था. मैं इनको बोला कि जब भी आगरा आऊंगा, यहीं पे बुक करूंगा.
Thank you so much.
सबसे बेस्ट था, एक तो वो रिजनेबल प्राइस में आ रहा है और दूसरी चीज बोले तो मतलब यहाँ का व्यू एक नंबर है मतलब.
हाँ, एक्चुअल में क्या होता है, ये प्रॉपर्टी बजट प्रॉपर्टी है बैकपैकर्स के लिए।
ओके,
बाकी यहाँ पे सोलो भी आते हैं, कपल्स भी आते हैं, मतलब माइंड फ्रेश होने के लिए आते हैं।
हाँ, तो उसको क्या बोलते हैं, हॉस्टल बोला है, वो तो सोलो ही ज़्यादातर तो सोलो ही आते हैं ऐसा.
हाँ, वो तो सही बात है, सोलो ही आते हैं। हाँ, okay sir, bye, thank you so much, welcome.
चलो ठीक है, thank you for that. So आता आम्ही आग्रा सोडून चाललेलो आहोत श्रीकृष्णाच्या नगरीत, म्हणजेच मथुरा, जिकडे श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. आणि आता खूप एक्सायटेड तिकडे जाण्यासाठी, कारण तिकडे आपलं प्रेम मंदिर सुद्धा भेटणार आहे. पण पहिले मथुरेला जाऊ आणि मग वृंदावनला जाऊ. वृंदावनला आहे प्रेम मंदिर. आणि आता आम्ही आग्रा सोडत आहोत आणि खूप सारे इकडच्या स्पेशल पेठ्याची दुकानं लागतात. आग्र्याला पेठा खूप फेमस आहे, पण मला आवडत नाही आणि आमच्या घरी पण मला वाटतं कोणी खात नाही, म्हणजे जास्त आवडीने, त्याच्यामुळे मी घेतला नाही. सो मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत श्री कृष्ण जन्मी मथुरा में आपका स्वागत है. चलो, पोहोचलो आपण लगेच. किती वाजले रे आता? 3:43 ना? म्हणजे मला वाटतं 1-1.5 घंट्यातच आम्ही पोहोचलो आग्र्यावर मथुराला. आता आम्ही पोहोचलो मथुरामध्ये आणि आम्हाला एक व्यक्ती भेटलेला आहे.
मथुरा। हाँ,
अपना कितना पैसे में क्या क्या होएगा बोले?
हमारा 251 में पैकेज रहता है जन्म स्थान गोकुल और नंद बाबा का घर देखने के लिए, जो जमुना जी क्रॉस करके नंद बाबा जी लेके गए कन्हैया जी को।
ओके ओके
पहले हम जेल देखेंगे, उसके बाद में नंद बाबा का घर देखेंगे। बोलो लड्डू गोपाल की जय।
ओके, जय राधे राधे.
प्रेम से बोलो राधे राधे।
आणि मंडळी, हे पार्किंगला पण आम्हाला देणं, म्हणजे फ्री ऑफ पार्किंग होईल.
इधर इधर
त्याच्यात दोन दर्शन आमचं होतील. आणि मंडळी, आम्ही पोहोचल्यानंतर आम्हाला बरेचसे दुकानं लागलेत. हे प्रेमानंद महाराज कहाँ पे रहते हैं?
ये वृंदावन में रहते हैं।
मिलेंगे क्या अपने को?
वो अभी नहीं मिलेंगे, नाइट में निकलते हैं वो 2:30 बजे से जो सोल करता है वो अपने उस पर जाते हैं।
इकडचा मार्केट बघा मंडळी, असं सगळं मार्केट आहे.
इधर
सो चला बघूया पुढे. खूप महत्वाचं मंदिर आहे, जे की कृष्णाचं जन्मस्थान आहे मथुरा. तिकडे आपण चाललेलो आहोत श्रीकृष्ण जन्मभूमीच्या मंदिरात. पण आपण मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. तुम्हाला मी दाखवणार नाही, कारण आपला मोबाईल होणार लॉकरमध्ये जमा. सो ऑप्शन नाहीये. सो श्रीकृष्ण हरे हरे, राधे राधे. सो आता बघूया पुढे, आल्यानंतरच भेटूया. मंदिर तर दाखवता येणार नाहीये. सो भेटूया पुढे, चलो. आता तुम्हाला आतमधलं दाखवताना आपण बाहेरून तुम्हाला मी कृष्ण भगवानचं जन्मस्थान दाखवतो. हा बघा, असा कैसा श्रीकृष्ण जन्मभूमी. आणि वरती पण बघा रथ वगैरे. आणि आतमध्ये एक नंबर वाईब होत्या. आणि मोबाईल जिथे जिथे घेऊन जात नाही ना मंडळी, तिथे ते दर्शन एवढं भारी होतं ना, कारण पब्लिक कशी एक खरोखर भक्तीसाठी जाते. म्हणजे मी जरी ब्लॉगर असलो, मी तुमच्यासाठी ब्लॉग काढतो, पण मोबाईल अलाउड नसतं ना की एक नंबर दर्शन होतं. आणि मंदिर बघा, हा आहे ना श्रीकृष्ण राधाचं मंदिर आहे. आणि जो ज्यांचा जन्म झाला ना तो हा दिसतो, हा याच्या इथून उतरून आहे ना इथे एक जेल आहे, म्हणजे जेलमध्ये श्रीकृष्ण जन्म झाला होता, बरोबर. तो जेल इथे आहे, इथे जेलमध्ये इथे आपला श्रीकृष्ण जन्म झाला होता. इथे श्रीकृष्ण आणि राधाचं मंदिर आहे, बस बाकी काय नाही. आणि इथे तो मंच आहे जिथे होली वगैरे होते ना, तो पूर्ण मंच एवढ्या भागात आहे. सो असा सगळा मथुराचा हे होता. सो हा सगळा मथुराचा मस्तपैकी तुम्हाला दर्शन मी भले आतमध्ये नाही पण बाहेरून दिलेला आहे. कौन सा प्रसाद का?
मेन पेड़ा जो है अच्छा गोकुल गोपाल का, इसको पेड़ा बोलते हैं, मक्खन से बनता है, दूध मिश्री माखन से मिलता है जी, दूध गाय का दूध से।
क्या बोलते हैं इसको? गाय के दूध से बनता है भैया ये पेड़ा। अच्छा, और यही कृष्ण भगवान को,
ये ओरिजिनल पेड़ा है, खाने के लिए अच्छा, एक मंथ चलता है।
और एक
और ये किसको चढ़ाया? कृष्ण भगवान को भोग के लिए चढ़ाया जाता है.
ये भोग के लिए चढ़ा ये छोटा छोटा है जी, कुंजा वाला।
तो मंडळी ये पेड़ा इसको बोलते हैं क्या? इसका नाम क्या है? कुंदे वाला पेड़ा बोलते हैं इसको, कुंदे वाला. कुंदे कुंदे वाला पेढा बोलतात मंडळी.
वाला पेढा.
स्वतः मीही घेतोय, सर्वजण आम्ही प्रसाद घेतोय. के बाद कहाँ जा रहे?
मथुरा जन्म स्थान हो गया, फिर नंद बाबा के घर जा रहे हैं। यहाँ कृष्ण भगवान को लालन पालन हुआ। यहाँ 11 साल बामन रहे थे, वहीं मिट्टी खाई थी, वहीं कृष्ण भगवान ने माखन खाया था, मिटकी फोड़ी थी, वहीं रासलीला की थी, वहीं बड़े होके फिर मथुरा आए थे।
ओके
उसके बाद में जाएंगे हम प्रेम मंदिर और बांके बिहारी और इस्कॉन टेम्पल, वो सब देखने के बाद में ये प्रभु मेरे साथ हैं, आप लोग इनसे मिल सकते हैं।
ओके,
बोलो राधे राधे।
ठीक है, बोलो राधे राधे. मंडळी, ही आहे यमुना नदी. या साईडला होता आपला मथुऱ्याचं मंदिर आणि जसं वासुदेवाने म्हणजेच कृष्णाचा जन्म जेव्हा झाला तेव्हा ही यमुना नदी पार करून या साईडला गेले होते आणि आता आपण इथे चाललोय. कोणसा मंदिर बोले आप नाम?
ये घर नंद बाबा का घर, यहीं से राइट लेना है, गोकुल धाम में अंदर एंट्री कर रही है।
नंद बाबा का गोकुलधाम. हे बघा गोकुलधाम, आम्ही इकडेच चाललोय आता.
ये मेन गेट को।
आलेला आहे
महाराजांच्या घरी यशोदा मैया.
जगद्गुरु श्री वल्लभाचार्य द्वार श्रीमद गोकुल. चलो जय जय
बलराम महाराज की थोड़ा ताली बजा लो। राधे कृष्णा राधे कृष्णा, ऊंचा हाथ करो और हंसो प्रेम से, आ हा हा, ऐसे नहीं आनंद से आ हा हा।
राधे कृष्णा राधे कृष्णा. हा हा हा.
हंसने में जरा को कंजूसी नहीं करना है। कहते जो ब्रज में आके हंसता है, घर में लड्डू गोपाल बसता है, और कहते जो ब्रज में रोता है सब कुछ खोता है। अपना अपना माता पिता गुरुदेव का नाम लो, गोत्र का स्मरण करो अपने मन ही मन में, उधर माथा लगा लो। यहीं से सभी का यात्रा यहीं से स्टार्ट होता है।
ओके.
टूटी में लेके कौन से समय पे ये गली को कहते हैं दान गली।
चलो शास्त्री जी क्या बोल रहे हो?
कौन सी गली कहते हैं?
दान गली,
थाड़ी हैजा गुजरी देजा मेरो धान और कनक दही के कारण मैंने छोड़ा वैकुंठ बोलो राधा रानी की बोलो राधे राधे।
धाम. जय हो. राधे राधे.
जब प्रभु दान मांगते तो गोपी परेशान होती, गोपी परेशान होकर यशोदा के पास जाती और यशोदा के पास जाके क्या कहती कि बरसाने की गुजरी गोकुल के भगवान मारंग में झगड़ो मचे, प्रभु मांगे दूध दही को दान। बोलो बरसाने वाली की और हंस के बोलो राधे राधे।
जय.
ये गली को कहते हैं जोड़ा गली।
मतलब
कौन सा गली?
जोड़ा गली.
प्रभु आते ना तो जोड़े के साथ जाया करते थे इसी गली। राधा रानी, ललिता, विशाखा, चंद्रावली सबके साथ हाथ पकड़ते तो प्रभु इन्हीं गलियों में जाया करते।
चाचा बदी. राधे राधे.
दूसरा महल गौशाला नंद महल गौशाला, इसके पीछे बड़ा मंदिर है जिस घर में प्रभु का पाल पोष के बड़े हुए हैं प्रभु। 11 साल वामन ने उसी घर में पालन हुआ। सब गौ, सब जाना गौ के चरण छू के आए हैं, गौ के अंदर चलना, आपने मुख से बोला प्रभु जाने अनजाने में हमसे भूल चूक हुई हो, अपने चरणों में हमसे क्षमा करना और यात्रा तीर्थ को हमको फल देना। बोलो जय श्री कृष्ण। सीधा पैर अंदर रखना और रुमाल हटा लेना सीधे से।
मथुरावरनं निघलो, नंतर तिकडे गोकुलधामला गेलो आणि आता मी प्रेम मंदिर आलेलो आहे. आणि रिक्षात बसले मी उलटा सुलटा, हे बरोबर बसले ने. जय भाऊ, जय भाऊ, विनोददा, ए काय तर नाव, गिरीश भाऊ. आणि मी बसले बघ असा उलटा सुलटा. सो आता बघा प्रेम मंदिरात जाऊया. हे बघा प्रेम मंदिर प्रवेशद्वार आगे. सो आता खूप एक्साइटेड आहे प्रेम मंदिर जाण्यासाठी, कारण इच्छा होती जायची खूप वर्षापासून, कारण ते फोटो बिटो बघून अशी खूप मन मोहन होत जातं. आता जाऊया प्रेम मंदिरला. मंडळी प्रेम मंदिरला गर्दी बघा, फुल गर्दी आहे मंडळी, फुल गर्दी बघा. स्पीकर असंच का आलोय खरा, पण जाम गर्दी आहे. तुम्हाला मंदिर बघा समोर बघायला भेटेल, खतरनाक वाटत लाइटिंग, पण गर्दी बघा इकडं. तर बघू पुढे गर्दी कमी होते का. बघा मंडळी असा कायसा गार्डन, गुरुवे नमः. आणि हे बघा हा रूप तर तुम्ही श्रीकृष्णाचा बघितलाच असाल, असा काहीसा श्रीकृष्णाचा रूप आहे. काय दृश्य आहे प्रेम मंदिरचा आणि काय तो दिसतो तुम्ही जर बघितलं असाल. आणि आता बघा आपल्या ब्लॉग मध्ये काय सुंदर <laughs> लाइटिंग मध्ये प्रेम मंदिर काय सुंदर दिसतं मंडळी. हा बघा, आणि हा चारी साईडनं सेम आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. इकडनं पण सेम प्रेम मंदिर नाव पण तुम्हाला दिसेल आणि तसंच तुम्हाला इकडे पण सेम दिसेल. हा बघा इकडे पण सेम प्रेम मंदिर नाव आणि सगळ्या गोष्टी मिळतील तुम्हाला. हे बघा इकडे पण सेम, असंच त्या साईडला पण, म्हणजे चारही साईडनं तुम्हाला असा मिळेल. आणि प्रेमाचं मंदिर आहे, त्याच्यामध्ये काही शंकाच नाहीये. राधाकृष्ण यांनी आपल्याला प्रेम करायला शिकवलं म्हणजे, आणि त्यांचं हे मंदिर आहे राधा आणि कृष्णाचं. जय श्री कृष्ण, राधे राधे. सुंदर मंदिर आहे म्हणजे लाईट काय खतरनाक वाटते तुम्हाला. याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये दिसते समोर अजून ती भारी वाटते. आणि तो स्ट्रक्चर आणि ती लाईट, हा हा मनमोहक दृश्य समोर येतात तुमच्या. बाहेर पण खूप काही आहे दाखवण्यासारखं, ते तुम्हाला आम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवू, कारण आपले ते इथेच आहे. तुम्ही आता फक्त प्रेम मंदिराची लाइटिंग बघून घ्या, किती सुंदर आणि मनमोहक अशी लाइटिंग आहे. हा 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 एकच नंबर मंडळी वाटते ती, ते तुम्ही बघू शकता प्रेम मंदिर. आणि मंडळी दर्शन वगैरे आम्हाला भेटणार, कारण आमच्याकडे फक्त 10 मिनिटं होती, त्यात आम्ही लाईट शो दाखवली. कारण सांगतो उद्या आम्ही परत येणार दर्शनाला. आता फक्त तुमच्यासाठी मी एवढा घाईत आलो ना, काय सांगू तुम्हाला, कसं आलं जे धावत धावत का तर तुम्हाला लाईट दाखवा, कारण उद्या आम्ही दुपारपर्यंत निघून जाऊ इथून. सकाळी दर्शन करायला इथे येऊ, पण लाईट नसते बघायला, जे तुम्हाला बघायला भेटली. आणि आता लागले आम्हाला भूक, सो आम्ही घेतो थोडं भेल खाऊन. प्रेम मंदिर वरून आलो आणि प्रेम मंदिर बंद झाला, सगळी पब्लिक वाटतं या हॉटेलला झाले. हॉटेलचा अँबियन्स वगैरे खतरनाक वाटला एकदम बघा.
असा काहीसा आणि प्रत्येक काउंटर आहे त्याचं, मिठा कॉफी वगैरे वगैरे असं काहीसा आहे. पण रेस्टॉरंट आहे हा, हा काही मॉल वगैरेचा शॉप नाही. मला आधी वाटलंय असं काउंटर म्हणजे मॉल वगैरे आहे. आणि आम्ही मागवलेलं आहे, मी मागवला आहे पनीर चिली कॉम्बो, याने मागवला आहे.
आम्ही चिल्ली मागवली, चिल्ली नव्हती ना आता.
हा ए ती नको, ती नको, नको रे नको.
थांब ना, आता चिल्ली झाली ना. अरे आता पनीर चिल्ली झाली ना.
पनीर चिली हे बाबा तिखट लागेल. पनीर चिली कॉम्बो आणि याने मागवलं मंचुरियन चिली कॉम्बो.
पनीर चिल्ली.
याने मागवला हैदराबादी बिर्याणी, पण तो माझ्या माहितीप्रमाणे मुंबईला भेटणारा 20 रुपयाचा तवा पुलाव मसा.
मसाला भात आहे.
बाबा मी तरी चांगला नाव दिलं तवा पुलाव, डायरेक्ट मसाला भात, इज्जती नाही नका.
मसाला भात.
आणि म्हणते हैदराबादी बिर्याणी आहे.
सांगितलं मसाला भात आहे.
आणि याने काय भेल, यो तर काही पण खातं, भेल चाट, यो काय जेवण झाला, खायची पद्धत आहे का नाही?
फेमस बिकानेरवाला दोन दाल तडका सांगून दोनचा बिल घेतो कस्टमर कडनं.
<laughs> बिकानेर आहे का याचं नाव काय?
पण आम्ही सांगितलं.
हा बिकानेरवाला. बोल
हैदराबादी बिर्याणीचे एकच पैसे वसूल आहेत.
का
रायता दिला एक नंबर.
मला रायता खात बसा बिर्याणीवाल्या. बिर्याणी लवर मी पण, मला माहिती आहे बिर्याणी कुठं खायची. बिर्याणी स्ट्रीटलाच भारी भेटतं. असे बिर्याणी आधी स्पेशल दुकान आहे तिथेच बिर्याणी भारी भेटतं, म्हणून बिर्याणी नाही खाली, मी थोडा चायनीज फूड खायला घेतला आज. सो भेटूया म्हणजे <coughs> खाऊनच. खोकला झालाय थोडा, ऍडजस्ट करून घ्या. त्याची हैदराबादी बिर्याणी पोट नाही भरला तर जाऊन केक घेऊन आला. सो मंडळी आपला आजचा असा काहीसा रूम आहे. AC आहे पण AC लावणार कोण कोण, ऑलरेडी सगळ्यांना थंडी लागते. आणि आम्ही रूमवर आलेलो आहोत आणि यो रात्री रोज पितो ग्रीन टी. आणि याची परिस्थिती कप नाही तर बघ बिचाऱ्याची काय गरीब परिस्थिती आलेली आहे रे.
अरे कप नव्हता ना.
कप नव्हता, बॉटल कापली तर ते बॉटल पण वितलायला लागली त्या गरम पाण्यात.
ए मला याला जरा काढून तरी.
नसीब ये गांडू तो क्या करेगा पांडू. तो ग्लास पण बघा, ही बॉटल पण वितलायला लागली.
गाडीमध्ये नको बोलू, गाडी इथंच आहे, पण काय करणार.
गाडीत कप आहे पण आणायला जायला आम्हाला कंटाळा आले, तर ते बॉटल कापली, कापली तर कापली, दातान कापली, कापली तर ती पण वितलायला लागली. अशी परिस्थिती आहे म्हटली, काय करणार.
ए तिला या पण.
आडला अरे. आता पोचलो रूमवर, तर ब्लॉगिंग एंड करूया. आजचा ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप काही बघायला मिळालं. 7 आश्चर्यांपैकी एक आश्चर्य म्हणजे आपला ताजमहल, तो बघायला मिळाला. <coughs> तसेच तुम्हाला मथुरा बघायला मिळाली, श्रीकृष्ण जन्मभूमी, तसंच तुम्हाला आपलं गोकुलधाम बघायला मिळालं, तसंच तुम्हाला आपला प्रेम मंदिर बघायला मिळाला. खूप सुंदर होता ते. आणि हे सगळं बघून तुम्हाला खूप आवडलं असेल, ब्लॉग आवडला असेल तर if any reason like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपली काळजी घ्या आणि बाय बाय.